देवपूजा तर झाली, आता तुपाची वात पण लावून झाली. या आहेत आपल्याकडे अयोध्या तुपाच्या वाती, ज्या 1 तास 10 मिनिटे जळतात. प्युअर गाईच्या तुपाच्या वाती एकदा घेऊन बघा आणि नक्की मला सांगा की त्याचा रिझल्ट काय आहे. खूप जण घेतात, तुम्हीही घ्या. त्यानंतर आपला धूप कोन हा सुद्धा 45 मिनिटं जळतो, शिवाय डोळ्यांना त्याचा कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. ह्याच्यामध्ये आपल्याकडे 6 सुगंध आहेत. आत्ता मी लावलेला आहे चंदन, ह्याच्यामध्ये 6 सुगंध आहेत. किंमत आहे 125 रुपये. एकदम 6 किंवा 3 डबे घ्या. आणि अयोध्या वाती म्हणजे अयोध्या तुपाच्या वाती, याच्यामध्ये आहेत 50 वाती. या तुम्हाला जितक्या हव्या तितके डबे तुम्ही घेऊ शकता, या तुम्हाला महिनाभर जातील. त्याचप्रमाणे आता सगळ्यात मोठी लॉन्च केली आहे आपल्या महाराजांची आवडती मठात लावली जाणारी गोपीचंदन अगरबत्ती. गोपीचंदन अगरबत्तीची विशेष गोष्ट ही आहे की ती मसाला अगरबत्ती आहे आणि ती जाड आहे. ती जेव्हा आपण लावतो त्यानंतर ती 1 तास ते 15, 1 तास आणि 15 मिनटं एवढ्या वेळ ती सुगंधित राहते आणि आपल्याला मठात किंवा केंद्रामध्ये असल्याचा भास होतो. एखाद्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला बघा जाणवतो तो सुगंध आणि दरवळणारा मोहक असा छान असा उदबत्तीचा सुगंध. तो जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ही गोपीचंदन अगरबत्ती नक्की घेऊ शकता. 230 रुपयाला अगरबत्ती आहे आणि त्याचा कुरिअर खर्च तुम्हाला 60 रुपये द्यावा लागेल. पण अगरबत्त्यांची संख्या बघा भरपूर आहे. एकदम 3-2 अशा संख्येत घ्या म्हणजे तुम्हाला घ्यायला परवडेल आणि पुन्हा पुन्हा कुरिअरचा खर्च द्यावा लागणार नाही. उदबत्तीची साईज बघू शकता, जाडी बघू शकता, लांबी बघू शकता. नाव आहे गोपीचंदन आणि त्याचप्रमाणे त्याचा सुवास जो आहे तो अत्यंत छान असा दरवळतो. मी तर सकाळ संध्याकाळ 2-2 अगरबत्त्या, 5 अगरबत्त्या म्हटलं तरी प्रज्वलित करते, कारण बाहेरच्या खोलीत पण स्वामी आहेत. तुळशीपाशी अशा प्रकारे असं सुगंधित वातावरण घरामध्ये झालं की निगेटिव्हिटी तर येणारच नाही. तर नक्की वापरून बघा गोपीचंदन अगरबत्ती, तुपाच्या वाती आणि हा आपला पूर्ण नैसर्गिक असा धूप, ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तुम्हाला खाली मी नंबर देत आहे, त्या नंबरवर फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि ऑर्डर तुमची द्यायची आहे. ऑर्डर 8 ते 15 दिवसात घरपोच मिळेल. श्री स्वामी समर्थ.